स्वागत आहे या चॅनल वरती. आता मी आहे ना शाळेत आला आणि मम्मी मम्मीने मी चाय पिला आणि नंतरला बत्ती लावून घेतला आणि नंतरला नंतरला भेटणार. बाय. आता मी पेपर आता शाळेत गेलेला आणि तिथे मी पेपर दिलेला ना त्या माझ्या तिचा ते करून घेतला. तेव्हा माहिती चित्रकला होता माझा.
काय काय लिहिलं पेपरमध्ये?
पेपरामध्ये ना त्या खेळांचे नाव असतात, ते तीन तीन खो खो, कबड्डी, पकडा पकडी हे तीन आहे ना, ते आहे ना त्याच्यात लिहायचंय.
काय काय खेळांची नावं?
मग मी लिहिलं आणि आहे ना त्याच्यात आहे ना तुमचे खेळां तुमचे खेळांचे नाव असतात ना फेवरेट, ते खेळा ते नाव लिहायचे. मी मी खो खो लिहिला, कबड्डी, खो खो आणि कबड्डी.
तुझा तुझा आवडतं कोणता खेळ? आणि
आणि तिसऱ्यातला होता अं, तिसऱ्यातला होता कबड्डी, कबड्डी नाही पकडा पकडी, सॉरी. तीन मला आवडतात गेम खेळायला.
आणि आणि काय काय केलं शाळेत?
आणि आहे ना आमचा पेपर झाला ना तेव्हा ना आम्हाला आहे ना लाडू दिले, लाडू खायला दिले. आणि त्यानंतर लाडू खाल्ले ना, त्यानंतर शाळा सुटली.
तुझ्या शाळेचं नाव सांग. शाळेचं नाव सांग.
अं, अं, शाळेचं नाव हा अं, रा- राज ठाकूर विद्या मंदिर हे माझं शाळेचं नाव आहे.
हम्म. आणि मित्र किती आहेत?
माझे माझा कोणीच नाही मित्र, बस एकच आहे प्रथमेश आणि देवर फोन झाले.
का बाकीचे काय?
बाकीचे मला नाही माहित, बाकीचे माझ्याकडे खेळतच नाही. मग मी काय करू? मी देवर आणि प्रथमेश ते खेळतात, पण तो प्रथमेश नाही खेळणार, खेळू नाही शकत. म्हणून तो आहे ना जरा आहे ना धावतो हळूहळू, पण आहे ना धावायला येत नाही. चला नंतर भेटतो, मला कंटाळा आलाय खेळायचा. बाय. किती रुपयाला भेटलं? पंचवीस रुपयाला. पंचवीस रुपयाला भेटलं. पंचवीस माझे पैसे घालवले. बघतो तू खेळून. पैसे हे पत्ता, हे हँड, हे हातातलं व्हिडिओ गेम, बांगडी, शिट्टी, रस्सी, एवढे खेळणे पंधरा पंधरा हजार रुपयाला घेतलं. का माझे पैसे घालवले? हं? माझे पैसे घालवले, तुझी हिंमत कशी झाली? आता तू गेली. बाय पट्टन.